श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती आहे आता दत्त जयंती सप्ताह आलाय. म्हणजे आपल्याला कधी पण असं आता हे करायचं असतं का दत्त जयंती सप्ताह असतो, स्वामी पुण्यतिथी असतो किंवा इतर वेळेला आपल्याला एक गुरुचरित्र पारायण करायचं असतं. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण कसं करायचं ही माहिती आणलेली. पारायणाची सेवा आता बऱ्याच जणांना माहितीच झालेली गुरुचरित्र कसं करायचं. जी काही मनातली भीती होती ती पण बऱ्याच जणांची निघून गेली. परंतु जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जुन्या सेवेकरांना सर्व माहिती झाली आता गुरुचरित्र पारायण कसं करायचं, व्हिडिओ बघून बघून फोनवर माहिती मिळते आणि केंद्रात जातात तेथे माहिती मिळते. परंतु ज्यांना केंद्र नाहीये जवळ, ते घरीच करणारे, अशांसाठी हा व्हिडिओ आहे. जे नवीन आहे अशांसाठी हा व्हिडिओ आहे. आता आपण जुने असाल, आपण बघितलं असेल तर आपण इतरांना पाठवा हा व्हिडिओ, म्हणजे जे नवीन आहे त्यांना गुरुचरित्र पारायण करता येईल व्यवस्थित. आणि जे काही मनात त्यांच्या मनामध्ये भीती आहे गुरुचरित्राविषयी की गुरुचरित्र पारायण करण्याचे म्हणजे इतके मोठे टेन्शन आहे, तर त्यांना एवढे नियम आहे, कडक आहे, असं आहे, त्याचे पथ्य आहे, खूप काय काय बाहेर म्हणजे आता त्याचा अगोदर खूप बाऊ झालेला आहे, त्यामुळे मग ते असं आहे, मग आपल्याला करायला जमणार नाही. मग स्त्रिया आहे, स्त्रियांना वाचायलाच परवानगी नाही, वाचायला चालत नाही. म्हणजे ही जे काही मनातली भीती आहे, तुम्ही हे जर व्हिडिओ तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवली तर ती भीती त्यांच्या मनातली निघून जाईल आणि त्यांच्याकडनं गुरुचरित्र पारायण होईल. तर बघा गुरुचरित्र पारायण कसं करायचं, अगदी साधं सोपं आहे. गुरुचरित्र ग्रंथातच दिलेलं आहे आणि कधी करायचं हे पण आहे. आता हे ठीक आहे, आता सप्ताह असला तर आपण सप्ताहात करतो, परंतु इतर वेळेला आपल्याला कधीही करता येतं. तसंच गुरुचरित्र ग्रंथातच दिलेलं आहे की ज्यावेळेस मनाला वाटेल गुरुचरित्र करावं त्यावेळेस करावं आणि तो दिवस पवित्र मानावा. कारण की गुरुची सेवा करण्यासाठी आपल्याला तेवढी पुण्याई लागते आणि आपल्याला ज्या दिवशी गुरुची सेवा करावी वाटली समजायचं त्या दिवशी आपलं पुण्य वाढलेलं आहे, त्या दिवशी आपली पुण्याई आहे. तर आपल्याला हे माहिती असायला हवं की गुरुचरित्र पारायणाची म्हणजे जे काय आपण बाहेर बघितलेलं आहे का किंवा पूर्ण सॉरी पहिले जुने लोक म्हणायचे की गुरुचरित्र महिलांनी करू नये, तर ते मागे सविस्तर त्याची माहिती सांगितलेली. पुन्हा मी थोडक्यात सांगते की गुरुचरित्र ग्रंथामध्ये काही अशा ओवी होत्या, काही असे मंत्र होते जे संस्कृत ग्रंथ होता ना, त्यात खूप काही मंत्र असे होते त्याच्यात. आता ह्या मंत्र होते की जे महिलांना त्याचा गर्भाशयावर परिणाम व्हायचा. त्यानंतर खूप वेळ वाचन होतं ते, म्हणजे मोठे ग्रंथ होतं त्यामुळे वाचन जास्त वेळ असायचं आणि महिलांना जर जास्त वेळ बसलं की उष्णतेचा त्रास होतो, गर्भाशयाचा त्रास व्हायचा, म्हणून जुने लोक म्हणायचे महिलांना वाचायचं नाही. आणि तो उष्णतेचा त्रास झाल्यामुळे काय व्हायचं, त्यांची जे आपले पिरियड्स वगैरे हे लवकर येऊन जायचे, जास्त बसण्यामुळे, जास्त याच्यामुळे उष्णता वाढायची ना, म्हणून त्यांना पिरियड्स लवकर येऊन जायचे, मग त्यांचं वाचन पूर्ण व्हायचं नाही. तर म्हणून जुने लोक ते सांगायचे वाचायचं नाही. परंतु आता जे काही नवीन ग्रंथ आलेले आहे, मराठीत आहे ते, बाकीचे तर मी वाचलेलं नाही बाहेरचं, पण हा केंद्रातला वाचलेला आहे. तर केंद्राने काय केलेलं आहे बघा, की जे काही त्याच्यामध्ये म्हणजे मराठीत केलेलं आहे ना, हा ग्रंथ पूर्ण मराठीत आहे. आणि मग त्यामुळे काय केलं, कुठलाही मंत्र त्यांनी घेतलेला नाही, फक्त आणि फक्त गुरु दत्त महाराजांचे हे सांगितलेले आहे त्यांनी, की आपलं त्यांनी त्यांचे कार्य सांगितलेले आहे याच्यामध्ये, दत्त महाराजांचे कार्य सांगितलेले काय काय आहे. तो पूर्ण गुरुचरित्रच आहे, फक्त काही जे त्यात मंत्र असतील ते मंत्र याच्यात घेतलेले नाहीये आणि मराठीत केलेले आणि छोटा केलेला आहे. त्यामुळे काय होतं, महिलांना वाचायला अगदी सोपा होतो आणि पटकन होतं, त्याच्यामुळे महिलांना कुठलाही त्रास होत नाही. त्यामुळे महिला हा ग्रंथ आवर्जून वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दुसरी गोष्ट, हा ग्रंथ नुसता दिसायला असा आहे, परंतु हा वेदातला पाचवा वेद आहे. त्यामुळे हा ग्रंथ वाचल्यानंतर म्हणजे आपला असा कुठलाही प्रश्न राहत नाही की गुरुचरित्र पारायण केलं तुम्ही तुमच्या समस्या सुटल्या नाही, तर असं कुठलाही राहत नाही. त्यामुळे जर आपल्या काही असेल, कुठल्या नोकरीचा असेल, त्यानंतर धंदाविषय असेल, म्हणजे तुमच्या बिझनेससाठी असेल, नोकरीसाठी असेल, लग्नासाठी असेल किंवा संततीसाठी असेल किंवा तुमचं काही म्हणजे म्हणजे कुठला असा प्रश्न असेल, कोर्ट कचेरी असेल, असं कुठलाही प्रश्न असेल तर जर गुरुचरित्र आपण 3, 7, 9 पारायण केले तर तो प्रश्न आपला सुटतो म्हणजे सुटतो. म्हणून आपल्याला गुरुचरित्र आहे ना, हा वाचायला खूप सोपा आणि चांगला आहे आणि हा वाचण्यासाठी आपण म्हणजे आवर्जून वाचन करावं, कारण की याच्यासारखं हा नवनाथ ह्या दोन ग्रंथाला कुठल्याही ग्रंथाची तोड नाही. बघा, श्रीपाद श्रीवल्लभ पण आहे, परंतु गुरुचरित्र नवनाथ हा कुठल्याही ग्रंथाला तोड नाही. हे ग्रंथाचं पारायण केलं की तुमचा प्रश्न सुटणार म्हणजे सुटणार. आता आजच्या व्हिडिओमध्ये तो कसा करायचा हे सांगणार आहे. थोडंसं माहिती मी अगोदर दिली तर सॉरी, कारण की ही पण माहिती असणं महत्त्वाचं आहे. बऱ्याच महिलांना ते प्रश्न असतो, त्याच्यामुळे त्या महिलांना वाचायचं असतं पण वाचू की नको हा प्रश्न असतो. म्हणतात ताई महिलांना वाचण्यासाठी पाहिजे. अहो, आपल्या केंद्रामध्ये महिलांना वाचण्यासाठीच असतो तो ग्रंथ, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, हा ग्रंथ घ्या. बाहेरचे पण मराठीत जे ग्रंथ आहेत ते पण असू शकतात, परंतु गोष्ट अशी की तो मी वाचलेला नाहीये, त्यामुळे मी त्याचं सांगू नाही शकत. आता माझ्या वाचनात हाच येत असतो नेहमी. आता जर मी तो वाचलेला असता तर मी त्याची माहिती सांगितली असती, परंतु मी वाचलेला नसल्यामुळे मी ते काही सांगू शकत नाही. तर म्हणून तुम्हाला मी आज याची माहिती सांगते. आणि केंद्रामध्ये प्रत्येक म्हणजे काय प्रश्नोत्तरकर्त्यांना ही सेवा देत असतात, आम्ही देतो, म्हणजे आम्हाला पण त्याचे अनुभव आहे म्हणून आम्ही पण त्याची सेवा देतो आणि त्याचे अनुभव सगळेजण घेतात. तर इव्हन बघा, तुम्हाला कुठली बाधा पण असेल ना, कुठलीही म्हणजे तुमची अगदी मोठ्यातली मोठी बाधा असेल, तुमचे करणी बाधा असेल, भूतबाधा, प्रेतबाधा, पिशाच बाधा, अगदी कुठलीही बाधा असेल, तुमची वास्तुदोष असेल, त्यानंतर शारीरिक दोष असेल म्हणजे शारीरिक आजार पण असेल, तर कुठलेही असेल तर हे पारायण जर आपण आपल्या घरी जर केले 7 5 7 9 3 आपल्या याच्यावर आहे, जसा आपला दोष असेल तसा, तर बघा तुम्ही केल्यानंतर तुम्हाला लगेचच फरक जाणवतो. म्हणून हे पारायण आपण अवश्य करत जा, महिन्यातून एकदा तरी करत जा, की त्याच्यातून जी काही ऊर्जा मिळते ना तिला तोड नाहीये. आता तुम्हाला पारायण कसं करायचं हे सांगणार आहे. तर ठीक आहे, आता हे पारायण 7 दिवसाचं असतं आणि 8व्या दिवशी सांगत असते. हे गुरुचरित्र आहे. ते थोडं फ्रंट कॅमेऱ्याने असल्यामुळे गुरुचरित्र नाव हे उलट दिसत आहे, परंतु मी तुम्हाला स्क्रीनवर त्याचा फोटो देईन म्हणजे तुमच्या लक्षात येईल नाव. तर हे पारायण आहे ना, हे आपल्याला 7 दिवसाचं करायचं असतं आणि याची सांगता 8व्या दिवशी करायची असते. आता पहिल्या दिवशी काय वाचायचं आपल्याला रोजच म्हणजे रोजच वाचायचं आहे. आणि याच्यामध्ये बघा पहिले आचारसंहिता दिलेली आहे. बघा, आचारसंहिता म्हणजे नियम दिलेले आहे. नवीन माईक पडून गेला. ग्रंथ लागचा धक्का लागला, माईक पडला. तर याच्यामध्ये ना ग्रंथाचे आचारसंहिता म्हणजे ग्रंथाचे नियम पण, पारायणाचे नियम पण दिलेले आहे. पारायण करताना काय नियम पाळायचे, आपण काय करतो बाहेर ह्याने सांगितलं त्याने सांगितलं आणि खूप काही लोकांनी ना त्या नियमाचा अवडंबर केलेला आहे. असं काही नाही, गुरुचरित्र म्हणजे पारायण हे जेवढं पवित्र आहे तेवढं आपण पाळलं तर चांगलंच आहे, परंतु कसं असतं सगळ्या गोष्टी आपल्याकडनं पाळणं होत नाही. आता आपण संसारिक माणसं आहे, आपले धावपळीचं युग आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी पाळणं होत नाही. पण मग त्याच्यामुळे आपण सेवा करायची नाही का, असं नाही. म्हणून आपल्याला माऊली सांगता की तुमच्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही पाळा, जेवढं जास्तीत जास्त नियम शक्य होईल तेवढं पाळा, परंतु सेवा करा. ते पहिले परंतु तुम्ही वाचन करा. गुरुचरित्र समजणं हे मानवजातीला खूप गरजेचं आहे. मानवजातीला गुरुचरित्र समजणं खूप गरजेचं आहे आणि गुरुचरित्र समजणं खूप अवघड आहे, अवघड आहे. कारण की गुरुचरित्र हा म्हणजे गुरुचरित्र हे असे आहे, दत्त महाराजांचे कार्य असेल, स्वामींचे कार्य असे असेल की त्याचा आपण अंदाजच लावू शकत नाही की काय कार्य केलेले त्यांनी, किती कार्य केलेले आणि काय म्हणजे किती अशक्य गोष्टी शक्य केलेल्या आहे आणि काय काय किती किती केलेलं आहे किंवा काय करतात आणि काय करू शकतात, तर हे गोष्ट आपण अंदाज लावू शकत नाही. म्हणूनच म्हणतात गुरुचरित्र समजणं अवघड आहे, स्वामी समजणं अवघड आहे, दत्त महाराज समजणं अवघड आहे, कारण की यांच्या लीला अनंत आहे, आपल्या समजण्याच्या पलीकडे आहे त्यांच्या लीला. म्हणून आपण त्यांच्या हे नाही होऊ शकत. परंतु जितकं आपल्याला त्याच्यामध्ये आपण जेवढं मन लावून वाचू, जेवढं मन लावून वाचू, अंतःकरणापासून वाचू, तर आपल्याला गुरुचरित्र समजतं. परंतु तुम्हाला पूर्ण समजायला हे आहे. पण आपण जे वाचतो ते आपल्याला समजतं, पण दत्त महाराज समजणं, स्वामी समजणं अवघड आहे. तर असो, आता गुरुचरित्र पारायण कसं करायचं, थोडासा विषय हे झाला. विषय आपला काय होता, गुरुचरित्रपारायण कसं करायचं, परंतु थोडीशी माहिती करता करता आपल्याला बरीच माहिती दुसरीच मिळून गेली. तर सॉरी, पहिले तर मी थोडक्यातच सांगते, वाटल्यास त्याची सविस्तर पुढची व्हिडिओ बनवते, नाही तर थोडीशी मोठी होईल, परंतु सॉरी. आता पहिले काय करायचे बघा, हे पारायण सुरू करताना पहिले आपल्याला स्वामींना नारळ, खडीसाखर, अगरबत्ती व्हायची आहे. आदल्या दिवशी सेवा रुजू म्हणजे हेच व्हायचे, याला सेवा म्हणतात, सेवा रुजू करायची. त्यानंतर 4 कुत्रे आणि एका गाईला अशी 5 छोटे छोटे पोळीचे पोळ्या करायच्या छोट्या छोट्या, आणि 4 कुत्र्यांना आणि एक गाईला असं खाऊ घालायचं. त्यानंतर ते झालं की मग दुसऱ्या दिवशी पारायण करायला आपण सकाळी बसायचं, म्हणजे आपल्या याच्यावर बसायचं, आपल्याला कधी बसायचंय. परंतु घरी करणार असेल तर आपण हे पारायण 4 वाजेच्या आतच वाचन पूर्ण करायचं असतं. समजलं? तुम्ही सकाळी 4 वाजेपासून तर दुपारी 4 वाजेपर्यंत कधी वाचू शकता, फक्त 12 ते 12:30 वाचायचं नाही. आपल्याला हे पारायण जे आहे हे आपल्याला आपल्या तेवढ्या वेळातच करायचं आहे. आणि केंद्रात वाचन असतं तर केंद्रात तर सकाळीच असतं. शक्यतो गुरुचरित्र आहे ना हे सकाळी वाचलेलं जास्त चांगलं असतं, कारण की आपले फ्रेश असतो, सुचिरभूत झालेला असतो, लगे फ्रेश असतो सगळं, म्हणजे सकाळचे एकदम प्रसन्न वातावरण असतं, त्याच्यामध्ये आपल्याला शांतता पण मिळत असते. आणि हे शांततेमुळे आपलं मन शांत असतं, कारण की झोप छान झालेली असते. बाकी सकाळी काही कुठला विचार नसतो आणि मग त्या शांततेमुळे आपलं मन शांत असल्यामुळे आपल्याला आपण जे काही वाचतो ते समजतं, त्या गोष्टी आपल्या लक्षात येतात आणि दिवसभर त्याचं आपल्या मग चिंतन मनन होतं, मग आपल्याला गुरुचरित्र पण कळत असतं. तर अशी गोष्ट आहे, म्हणून गुरुचरित्र आपल्याला सकाळी वाचलेलं चांगलं असतं. त्यानंतर बघा, त्या सकाळच्या वेळेचं झालं. त्याच्यानंतर याच्यात हे दिलेलं आहे, नियम दिलेले, आपण एकदा वाचून घ्यायचे, त्याचा नियमाचा आपण म्हणजे वेगळे व्हिडिओ बनवू. त्यानंतर स्वामी स्तवन वाचायचं आहे. स्वामी स्तवन वाचल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आणि एक माळ गायत्री मंत्र जप करायचा आहे. आणि नाही तर तुम्हाला अजून ते, आणि तुम्हाला आणखी वाटलं तर तुम्ही एक दत्त महाराजांचा एक माळ जप करू शकता, कुठलाही तुम्हाला जो आवडेल तो. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष वाचायचा आहे आणि मग आपला अध्याय पहिला सुरू करायचा आहे. हे आपल्याला झालं वाचनाची सुरुवात झाली आपली. आता अध्याय पहिला सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला तसंच करायचं आहे. सकाळी आपण वाचायला सुरुवात करायच्या अगोदर म्हणजे पारायण वाचायला सुरू करायच्या अगोदर पहिले ग्रंथात दिलेलं आहे स्वामी स्तवन आहे, ग्रंथात दिलेलंच हे सगळं. म्हणजे ग्रंथ उघडला की लगेच स्वामी स्तवन येतं, माळे करा हे सांगितलेलं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष वाचा सांगितलेलं आहे. मग पहिल्या दिवशी झालं तसं दुसऱ्या दिवशी पण आपण स्वामी स्तवन, श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र एक एक माळ, त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष आणि मग दुसऱ्या दिवशी अध्याय 10 ते 21 असं करायचं. मग पहिल्या दिवशी 1 ते 9, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी मग तिसऱ्या दिवशी आहे 22 ते 29 आहे, चौथ्या दिवशी 30 ते 35 आहे, पाचव्या दिवशी 36 ते 38 आहे आणि सहाव्या दिवशी 39 ते 43 आहे, सातव्या दिवशी 44 ते 53 आहे. असं आपल्याला 7 दिवसाचं पारायण करता येतं. आणि हे पारायण करा म्हणजे कसं असतं, एका दिवसात पण बरेच जण करण्याचा प्रयत्न करतात, पण एका दिवसात एवढा ग्रंथ वाचायला खूप वेळ लागतो आणि आपल्याला बैठक लागते, तेवढी बैठक आपली होत नाही. आणि ज्यांचं खूप वाचन झालेलं आहे, तोंडीपाठ ग्रंथ झालेला आहे ना, तर ते करतात. आता दिंडोरीला झालं, त्र्यंबकला झालं, गुरुचरित्र पारायण असतं बघा, महिन्याच्या दुसऱ्या चौथ्या शनिवारी असतं गुरुचरित्र पारायण असतं. आणि त्या पारायण त्यांचं कसं होतं बघा, सकाळी 7ला बसले का 3 वाजेपर्यंत पूर्ण हा ग्रंथ वाचन होतं बघा. सकाळी 7ला बसले का 3 वाजेपर्यंत पूर्ण ग्रंथ वाचन होतं, कारण की त्यांचा ग्रंथ तोंडीपाठ झालेला आहे. पटपट पटपट वाचता, आपल्याला समजेल असं वाचता, असं नाही की ते आपलं शब्द समजत नाही, आपल्याला पूर्ण शब्द समजतात. तर असं आहे. मग ते त्यांचं खूप वाचन झालेलं आहे, खूप वर्षापासून तेच तेच वाचून वाचून त्यांचा ग्रंथ पाठ झालेला आहे. जसं आमचं आता स्वामी चरित्र झालं, दुर्गा सप्तशती झालं, हे ग्रंथ पाठ झाले. हे ग्रंथ आम्हाला समोरही नसले, फक्त सुरुवात झाली का आमचे लगेच तोंड सुरू होता, म्हणजे आमचा तो तोंडी पाठ झाला. तसंच काही लोकांचा हा गुरुचरित्र ग्रंथ सुद्धा तोंडी पाठ झालेला आहे आणि त्यामुळे त्यांना म्हणजे नॉनस्टॉप ते पटपट पटपट वाचून त्यांच्या बरोबर आपलं पण होऊन जातं, पण ते 3 वाजेपर्यंत होतं. परंतु शक्यतो आपण 7 दिवसाचंच पारायण करायचं. कसं असतं, 7 दिवसाचं पारायण केलं ना की सुटसुटीत सेवा होते, आपले कामं धामं सगळं होऊन पारायण शांततेत होतं. आणि बघा, एक दिवसाचं केलं तर खूप ओढाताण होती, 3 दिवसाचं केलं तरी ओढाताण होते. आणि मग काय होतं, जेव्हा ओढाताण होती ना तर आपली चिडचिड होते. आपल्या घरातले कामं, बाहेरचे कामं, मुलं बाळं हे सगळं करून आपल्याला ते जेव्हा जास्त वाचन येतं ना मग चिडचिड होते आणि आपली मग आपण मुलांवर चिडतो किंवा आपल्या पतीवर चिडतो. पती असेल तर घरात मिसेस बायकोवर चिडेल, मग काय होतं, ते पारायण करण्याचं उपयोगच होत नाही. म्हणून माऊली सांगता नेहमी की 7 दिवसाचंच पारायण करा. 7 दिवसाचं पारायण कसं शांततेत आणि व्यवस्थित होतं, आपल्या वाचनाला पण कसं कमी वाचन असतं तर आपलं मन पण लागतं, काय वाचलं ते पण समजतं, ते पण लक्षात राहतं. म्हणून 7 दिवसाचं पारायण केलं ना अतिशय छान. थोडंसं आपल्याला 7 दिवस पथ्य पाळावं लागतं म्हणून थोडं आपल्याला जातं ते 7 दिवस जीवावर, परंतु वाचायला पारायण सुरुवात केलं ना ती इतक्याच 7 दिवस निघून जातात, बाकी काही नाही. खाण्यापिण्याचं पण काही एवढं विशेष नाहीये. खाण्यापिण्याचं पण आपण फक्त आहे ना त्याच्यात असं गॅस होणार आहे, ॲसिडिटी होईल, गॅस होईल अशा भाज्या खायच्या नाही. एक धान्य खायचं, कच्चा कांदा लसूण खायचा नाही, जास्त करून असं मसालेदार वगैरे हे खायचं नाही. कारण की पारायण काळात हलका अन्न याच्यासाठी खायचं की आपण जेव्हा पारायण वाचायला बसतो तर आपला बैठक जास्त असते, त्याच्यामुळे आपल्या शरीराला काही त्रास होऊ नये म्हणून असतं ते हलकं अन्न खायचं असतं. म्हणून असे हे नियम आहे. आणि ब्रह्मचार्य पाळायचं असतं, परान्न वर्ज्य असतं पारायण काळामध्ये, परान्न पण कोणाचं घ्यायचं नसतं, पाणी पण नाही घ्यायचं शक्यतो. आणि ब्रह्मचार्य पाळायचं असतं, गादीवर झोपायचं नसतं. म्हणजे आपले इतर वेळेला आपण जे वापरतो ना, म्हणजे रोज झोपायला वापरतो ते कपडे नाही वापरायचे, आपण दुसरे कपडे घ्यायचे झोपायला. म्हणजे पारायण काळामध्ये शक्यतो चटईवर वगैरे सांगता झोपायला, चटईवर वगैरे झोपा. परंतु काही आपली बघा आपली तब्येत बघून, आता म्हातारे माणूस झालं की त्यांना चटईवर झोपायला होत नाही, पाठ दुखती, कंबर दुखतं, असं होतं, बरोबर आहे. आता मी माझ्यावरून सांगते की आणि आता आजकाल आहे ना महिला असो पुरुष असो असे काही ना काही त्रास वगैरे होत असो, तर त्याच्यामुळे त्यांना पण माझं सांगणं आहे की जर तुम्हाला चटईवर झोपायला कडक जागेवर गार जागेवर, चटईवर झोपलं म्हणजे खाली गारच लागतं, कडक जागेवर झोपायला जर जमत नसेल, गादीवर तर शक्यतो टाळायचंच आहे. तर तुम्ही काय करा, त्या चटईवर पेक्षा मग तुम्ही खाली ना ब्लँकेट वगैरे असं जास्त जाड असं अंथरून घ्या, जास्त जाड असं अंथरून घ्या, गादीसारखं करा वाटल्यास, परंतु तुम्ही म्हणजे आपली तब्येत सांभाळून करा. आपली तब्येत, आपल्या तब्येतीला काय सूट होतो तो नियम पाळा. नाही तर काय होतं, आपण सांगितलेलं आहे तो नियम मग आपण एक दिवशी पाळतो आणि दुसऱ्या दिवशी आपलं इतकं दुखतं, आपलं अंग दुखायला लागतं की आपल्याला ते वाचण्यामध्ये पण लक्ष नाही लागत, मग उपयोग होत नाही तो नियम पाळून. म्हणून सांगते की तुम्ही वाटल्यास तुमच्याकडनं, मला बरेच जण म्हणतात, आता आम्ही पण केंद्रात म्हटलो काही बाहेर पण म्हटलो ना, तर बरेच महिला म्हणतात सगळं होता हो ताई, पण तो आहे ना चटईवर झोपायला होत नाही, मग कंबर दुखतं, मणका दुखतो, पाठ दुखती, असं अंग दुखतं, असं हो आकडतं, असं होतं, तसं होतं. मग आम्ही सांगतो ताई हे बघा तुम्ही वाटल्यास आहे ना मग असं करा की जे गादीवर आपण रोज झोपत नाही, म्हणजे पती पत्नी झोपत नाही अशावर झोपा. मग आता काय करणार, नाईलाज आहे. किंवा तुम्ही शक्यतो तुम्ही जे असं जास्त ब्लँकेट 2-3 ब्लँकेट असं अंथरा खाली, सतरंजी अंतरा, ब्लँकेट अंतरा, असं तुम्ही थोडं जाड करा, गादीसारखं जाड आवरण हे करा अंथरूण आणि त्याच्यावर झोपा. आणि नाही त्याच्यावर जमलं तर मग गादी घ्या, नाईलाज आहे. परंतु तुम्ही त्याशी स्वामींना विनंती करा, स्वामींना माफी मागून घ्या, दत्त महाराजांना माफी मागून मग हे करा. म्हणजे मग कसं आहे, आता देवालाही कळतं आपल्या समस्या, आपला प्रॉब्लेम, त्यामुळे त्याचे काही तुम्हाला त्याचे काही पाप लागणार नाही. अगोदर सांगायचं, स्वामी मी पारायण करते परंतु माझ्याकडनं हा नियम नाही पाळणं होणार, मला का खाली कडक जागेवर झोपता नाही येणार, त्यामुळे मी तेवढा नाही नियम पाळू शकत, बाकी मी माझ्याकडनं होईल तेवढे पाळेल, तर त्या नियमाबद्दल मला माफी करा किंवा मला माफ करा असं स्वामींना सांगायचं. म्हणजे मग आपल्याला आपण त्या याच्यातून हे सुटतो. परंतु असं नाही होत की आपल्याला तेवढं पाळलं नाही मग झालं, पण त्याच्यासाठी आपल्याला विष्णू सहस्रनाम हे रात्री वाचावं लागतं कंपल्सरी. गुरुचरित्र वाचत असेल, नवनाथ वाचत असेल तर आपल्याला रात्री झोपताना विष्णू सहस्रनाम वाचावंच लागतं. त्याचं कारण असं असतं की आपण सगळे नियम पाळू शकत नाही, आपले कुठले ना कुठले नियम राहूनच जातात, पण त्याच्या क्षमणार्थ म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम हे रात्री वाचावंच असतं. तर असो, आज थोडासा व्हिडिओ मोठाच झाला, सॉरी, परंतु आज व्हिडिओ पण तुम्ही आता बघितल्यानंतर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्णच माहिती मिळाली असेल. तर असो, आज आपण इथेच थांबते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. आणि आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.